मित्रांनो नमस्कार. भाजपला सर्वात मोठा धक्का उद्धव ठाकरेंच्या सभेने केंद्रातील नेत्यांसह महाराष्ट्रातील एक नेत्यांची झोप उडाली. जिकडे बघेल तिकडे शिवसैनिकांची गर्दी, जवळजवळ 7 लाखांच्या वर ही सभा महाराष्ट्रासह देशात गाजली. नेमकी कोणी आणि कोणासाठी आयोजित केली सभा? ठाकरे हे महाराष्ट्रासह देशभरात किंग. उद्धव ठाकरेंनी भाजपची झोप उडवली. मित्रांनो, बघूया व्हिडिओ, सभेचा व्हिडिओ होतोय व्हायरल. उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत. मात्र सध्या उद्धव ठाकरेंच्या काल सांगली येथील सभेने मात्र भाजपची झोप उडवून टाकली आहे. या सभेमध्ये सध्या उद्धव ठाकरेंच्या सभेला 5 ते 7 लाखांच्या शिवसैनिकांच्या गर्दीने हा सांगली परिसर अवघा ओसंडून निघाला होता. याच भागात शिवसेनेची आतापर्यंतच्या इतिहासातील सर्वात मोठी सभा मानली जात आहे आणि एवढे जरी मतदान पडले तरी शिवसेनेचे चंद्रहार पाटील या भागातून अतिशय मोठ्या मताधिक्याने निवडून येऊ शकतात, असा दावा सध्या ठाकरेंनी केला आहे. मित्रांनो, ही गर्दी बघा कशी आहे गर्दी. नुसते शिवसैनिक, सर्वसामान्य जनता रस्त्यावर उसळली आहे. मैदानामध्ये बसायला जागा नाही, मैदानाच्या बाहेर पलीकडे जागा केली. यामुळे सध्या भाजप उद्धव ठाकरेंना घाबरली. भाजप आता बिथरली आहे. भाजपला काही सूचना झालं आहे, त्यामुळे त्यांनी राज ठाकरेंचा हात पकडायला सुरुवात केली. मात्र सध्या उद्धव ठाकरेंनी मात्र मोदींची झोप उडवली हे मात्र निश्चित. धन्यवाद.